पुण्याच्या दौंड तालुक्यात गेल्या 2 दिवसापूर्वी पूर्वमोसमी पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. यानंतर आता एका पोल्ट्री फार्मची भिंत ढासळून तब्बल 18,000 कोंबड्यांचा जागीच मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तविला जातोय. यात या कुक्कुटपालक शेतकऱ्याचं तब्बल 80 लाख रुपयाचं नुकसान झाल्याचा दावा या शेतकऱ्याने केलाय. दौंड तालुक्यातील हातवळण गावातील शुभम गोगावले यांचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. यांच्या शेडमध्ये जवळपास 22 ते 23 हजार पक्षी होते. मात्र भिंत ढासळल्यामुळे यापैकी जवळपास 18,000 पक्ष्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज लावला जातोय. आतापर्यंत या शेडमधून 9 ते 10 हजार मृत पक्षी बाहेर काढण्यात आले आहेत, तर आणखी मृत पक्षी बाहेर काढण्याचं काम सुरूच आहे. जोराच्या सुटलेल्या वादळानं या पोल्ट्री फार्मच्या शेडवरील पत्रे उडाले गेले आणि भिंत देखील कोसळली गेली. त्यामुळेच हा दुर्दैवी प्रकार घडला गेलाय.
नमस्कार, मी शुभम संभाजी गोगावले, राहणार हातवळण, तालुका दौंड, जिल्हा Pune. काल दिनांक 26 मे रोजी झालेल्या अवकाळी अतिजोरदार पावसामुळे माझे वातानुकूलित AC शेडचे खूप असे मोठ्या प्रकारचे नुकसान झालेले आहे. एवढ्या प्रचंड पाऊस की गेले 5 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालून पूर्णपणे म्हणजे रानातलं पाणी निघलं नाही एवढा पाऊस होता. आणि हेच नवीन बांधलेलं माझं आताशी फक्त 1 वर्ष झालं होतं, त्याला 80 ते 90 लाख रुपये खर्च आला होता. त्या सगळ्या खर्च पूर्णपणे म्हणजे जमीनदोस्त झालेला आहे. आणि म्हणजे आता ह्याच्यावरती पूर्णपणे लोन आहे. अण्णासाहेब महाबगर पाटलाचं त्याला म्हणजे व्याज परताव्याचं पण सपोर्ट आहे त्याला, परंतु आता ते पैसे सगळे कुठून फेडायचे हेच मोठं आव्हान आमच्या पुढे सध्या राहिलेलं आहे. फक्त 2 ते 3 एकर क्षेत्र असताना एक आम्ही नवीन व्यवसायाकडे वळताना हे म्हणजे बांधलं होतं शेड, परंतु या अतिवृष्टीमुळे पूर्णपणे आता म्हणजे काय करावं काय नाही असा म्हणजे प्रश्न पडलेला आहे.
अरे.
सरकारने याकडे थोडंसं लक्ष देऊन ह्या अतिपावसामुळे जे माझं नुकसान झालं आहे त्याला काही ना काहीतरी भरपाई देऊन आमचं जीवन जरा सुरळीत होईल या दृष्टिकोनातनं काहीतरी पाऊल उचलावे. सरकारने याकडे थोडंसं लक्ष देऊन ह्या अतिपावसामुळे जे माझं नुकसान झालं आहे त्याला काही ना काहीतरी भरपाई देऊन आमचं जीवन जरा सुरळीत होईल या दृष्टिकोनातनं काहीतरी पाऊल उचलावे अशी विनंती सरकारला.